स्वागत आहे तुमचं learn english through marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, मराठीमध्ये अशी वाक्य असतात, मी विचारून विचारून थकले आहे, मी तिला विचारून विचारून थकले आहे, ते तक्रार करून करून थकले आहेत, तो औषध घेऊन घेऊन थकला आहे, ती कपडे धुवून धुवून थकली आहे. अशी जी मराठी वाक्य असतात ती इंग्लिशमध्ये कशी बोलायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. बघा, त्यासाठी वाक्याचं स्ट्रक्चर कसं असतं. Subject subject is, am, are, was, were. Is, am, are हे हेल्पिंग वर्ब आपण वापरतो वर्तमान काळामध्ये. वाक्य जर भूतकाळात मध्ये असेल तर was, were plus tired of plus V I N G plus object plus other sentence, म्हणजे उरलेलं वाक्य असेल तर. बघा, पहिलं वाक्य आहे, मी काम करून करून थकले आहे. वाक्याचा कर्ता आहे मी, त्यासाठी आय. थकले आहे म्हणजे हे आहे वर्तमान काळातील वाक्य, कारण इथे आहे आहे, त्यासाठी am. I am tired of वाक्याचं क्रियापद आहे, वर्ब आहे काम म्हणजे वर्क, त्याला I N G प्रत्यय म्हणजे working. I am tired of working. दुसरं वाक्य आहे, मी समजावून समजावून थकले आहे. मी समजावून समजावून थकले आहे, आहे आहे, त्यामुळे हे आहे वर्तमान काळातील वाक्य. I am tired of समजावून समजावून, समजावणे त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात कन्व्हिन्स, त्यामुळे convincing. I am tired of convincing. आता तिसरं वाक्य आहे, मी विचारून विचारून थकले आहे. बघा, हे वाक्य कसं होईल. मी साठी आय, आहेसाठी am. I am tired of विचारून विचारून, विचारणे त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात आस्क, आस्क आणि क्रियापदाला I N G प्रत्यय म्हणजे asking. I am tired of asking. आता दुसरं वाक्य आहे, मी तिला विचारून विचारून थकले आहे. मी साठी आय, आहेसाठी am. I am tired of विचारून विचारून म्हणजे आस्किंग, वाक्य कोणाला? तिला म्हणजे हर, हर म्हणजे तिला, her. I am tired of asking her. म्हणजे आपली एखादी मैत्रीण असेल, ती जर आपलं आपण जर तिला असं एखादी गोष्ट तिला विचारतोय आणि ती सांगत नाही, तर आपण असं म्हणू शकतो, मी तिला विचार विचारून विचारून थकले आहे, तरी पण ती सांगत नाही आहे. त्यामुळे I am tired of asking her. मी तिला विचारून विचारून थकले आहे. बघा, पाचवं वाक्य आहे, ते तक्रार करून करून थकले आहेत. ते सॉरी ते तक्रार करून करून थकले होते. होते आलेलं आहे, म्हणजे हे आहे भूतकाळातील वाक्य. वाक्याचा कर्ता आहे ते. ते साठी आपण इंग्लिशमध्ये वापरतो दे. ते थकले होते. होतेसाठी भूतकाळामध्ये आपण कर्ता जर अनेक वचन असेल तर त्यापुढे वापरतो वर. कर्ता जर एक वचन असेल, समजा या ठिकाणी तो तक्रार करून करून थकला होता असं असतं तर he was, कारण ही एकवचनी कर्ता, वॉज एकवचनी सहाय्यकारी क्रियापद, त्यामुळे they were. They were tired of तक्रार करणे आपण त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो? Complain. They were tired of complaining. ते तक्रार करून करून थकले होते. बघा, सहावं वाक्य आहे, तो औषध घेऊन घेऊन थकला होता. थकला होता, होता आलेला आहे, त्यामुळे हे आहे भूतकाळातील वाक्य. कर्ता तो, तो साठी he was tired of घेऊन घेऊन, घेणेला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो टेक, म्हणून टेकिंग. औषध त्यासाठी medicine. He was tired of taking medicine. सातवं वाक्य आहे, ती कपडे धुवून धुवून थकली होती. सॉरी, इथे आहे आहे ती कपडे धुवून धुवून थकली आहे. ती साठी शी, आहे साठी is. She is tired of धुवून धुवून, धुणेला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो वॉश.
Washing कपडे. कपडेला इंग्लिशमध्ये म्हणतो clothes. She is tired of washing clothes. आम्ही त्याला सांगून सांगून थकलो आहोत. आम्ही त्याला सांगून सांगून थकलो आहोत. आम्हीसाठी वी, आहोतसाठी are. We are tired of सांगून सांगून, सांगण्यासाठी इंग्लिशमध्ये म्हणतो टेल, म्हणजेच we are tired of telling. त्याला, त्यालासाठी इंग्लिशमध्ये म्हणतो him. We are tired of telling him. आम्ही त्याला सांगून सांगून थकलो आहोत. शिक्षक शिकवून शिकवून थकले होते. शिक्षक शिकवून शिकवून थकले होते, तरीही मुलांना समजत नव्हतं. अशा प्रकारचं वाक्य. शिक्षक शिकवून शिकवून थकले होते, थकले होते. शिक्षक शिकवून शिकवून थकले होते, थकले होते. त्यासाठी हे थकले होते म्हणजे हे आहे भूतकाळातील वाक्य. त्यासाठी the teacher the teacher was tired of शिकवून शिकवून. शिकविण्यासाठी आपण इंग्लिशमध्ये वापरतो टीच, म्हणजे teaching. The teacher was tired of teaching. अशा प्रकारे आपण वाक्य बनवू शकतो. बघा, तुम्हाला मी ऐकून ऐकून थकलो आहे हे वाक्य कमेंटमध्ये हे वाक्य कमेंटमध्ये सांगा कसं होईल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.